गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मराठा आरक्षणाबाबत अंतर्वली सराठी येते यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केले आहे या उपोषणास म्हणून येथील सकल मराठा समाजाच्या वतीने आज दिनांक बारा जून रोजी प्रशासनाला निवेदन देण्यात आले मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून सकल मराठा समाज वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करत आहे आजपर्यंत सरकारने आरक्षणाच्या नावाखाली सकल मराठा समाजाची दिशाभूल केली मराठा समाजातील मराठा कुणबी यांचे सगळे सोरे यांना आरक्षण मिळावे या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा अंतर्वली सराठी येथे आमरण उपोषण सुरू केले आहे आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे मात्र अद्याप सरकारने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही या घटनेच्या निषेधार्थ तसेच मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे सामाजिक कार्यकर्ते राजूभाऊ शेटे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार नामदेव पाटील व पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणाचा आज पाचवा दिवस असून त्यांची तब्येत अत्यंत खालावत चालली आहे प्रशासनाने त्वरित मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य करून उपोषण सोडवावे येत्या दोन दिवसात उपोषणाची दखल न घेतल्यास सकल मराठा समाजाच्या वतीने रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला નિવેદન દેતી શેકરી સંઘટને જિલ્લાધ્યક્ષ રવિન્દ્ર મોરે સામાજિક કાર્યકર્તે રાજુભાઉ શેટે સંદીપ આઢાવ મધુકર ઘાડગે વિનાયક બાઠે સુભાષ સુદરે રાજેન્દ્ર ખોજે નરેન્દ્ર શિંદે અનિલ પેરણે દિનકર પવાર અમોલ પવાર રણજીત ચવાણ દીપક ચવહાણ રવિન્દ્ર કદમ અવિનાશ ક્ષીરસાગર સંદીપ ગાડે રવિન્દ્ર કદમ આદિ મોટ્યા સંખ્યે ઉપસ્થિત હોપક સાળવેસ ન્યૂઝ ફોર્ટીન રાહુરી